हाय हॅलो, आज बनवली फणसाची भाजी. मिस्टर गेले होते पिकनिकला आणि तिथून ते घेऊन आले फणस. तर फणस हे कच्चं आहे आणि हाताला तेल लावून ते कापायचं असतं, नाहीतर हातं खाजतात. तरी ते मी हातानं तेल लावून घेतलं आणि ते फणस कापून घेतलं. आणि आता यातलं फणसाची भाजी बनवायची आहे, तर यातलं मी सगळंच घेतलेलं नाही, तर जितकं मला लागेल तेवढंच घेतलं आणि बाकीचं मी शेजाऱ्यांना वाटून टाकलेलं आहे. तर मला इतके कापा मी कापून घेतल्या आणि बाकीचं शेजाऱ्यांना दिलेलं आहे भाजी बनवण्यासाठी. तर इथे फणसाला आता मी उकडून घेत आहे. थोडंसं पाणी पातेल्यात ठेवलं आणि त्यामध्ये मीठ टाकून मी ते उकडून घेत आहे आणि एक 4 ते 5 मिनटात ते उकडून निघतं. आणि आता याची सिंपल पद्धतीने मी भाजी बनवत आहे, एकदम साध्या पद्धतीने. इकडे भात झालेला आहे कुकरला आणि मला याची ग्रेव्हीसुद्धा बनवायची आहे. तर इथे कढईमध्ये तेल टाकले आणि तेल चांगलं तापलं की जिरे मोहरी टाकली, त्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट ठेचून घेतली आणि ते टाकलेली हिरवी मिरचीसुद्धा 1 ते 2 मीमध्ये ठेचून घेतली आणि टाकल्या. कांदा टोमॅटो बारीक चिरलेला ते टाकून चांगलं परतवून घेतलं, शिजून घेतलं. हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, सुके मसाले सगळे टाकले आणि छान असं शिजवून दिले. आता 2 ते 3 टोमॅटोची प्युरीसुद्धा मिक्सरमध्ये करून ती टाकायची आहे, म्हणजे छान अशी दाटसर ग्रेव्ही होते. ग्रेव्हीसाठी थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. सुकं खोबरं भाजून घेतलं आणि ते सुद्धा वाटून टाकलं, छान अशी टेस्ट येते. आता उकडून घेतलेले फणस त्यामध्ये टाकायचे, चवीनुसार मीठ टाकलं आणि झटपट तयार झाली फणसाची भाजी. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.